मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास सध्या वेगाने सुरू आहे. सीआयडीचे वरिष्ठ अधिकारी बीडमध्ये ठाण मांडून हत्या प्रकरणातील आरोपीची चौकशी करत आहेत. या हत्या प्रकरणाचा सूत्रधार असल्याचा ठपका असणारे वाल्मिक कराड यांना देखील बीड शहर पोलीस ठाण्यातील कोठडीत ठेवण्यात आले आहे. सध्या सीआयडीचे अधिकारी कराड यांची कसून तपासणी करत आहेत. अशातच आता या हत्या प्रकरणाच्या तपासासाठी नेमण्यात आलेल्या विशेष तपास पथकाचे प्रमुख डॉक्टर बसवराज तेली आज बीडमध्ये येऊन तपासाचा चार्ज घेतील. राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशनात घोषणा केल्याप्रमाणे संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या तपासासाठी दहा जणांचे एसआयटी पथक बुधवारी गठीत झाले. या पथकाचे नेतृत्व पुणे सीआयडीचे आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस उपमहानिरीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांच्याकडे देण्यात आले होते. ते आज बीड पोलीस ठाण्यात येऊन या संपूर्ण घटनेची माहिती घेणार आहेत. यानंतर ते संतोष देशमुख यांची हत्या झाली त्या केज परिसरात जाऊन पाहणी करणार आहेत. त्या प्रकरणातील तीन मारेकरी अद्याप फरार आहेत, तर वाल्मिक कराड यांच्यावर सध्या फक्त खंडणीचा गुन्हा आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्यांच्या विरोधात कलम तीनशे दोन लावावे अशी मागणी केली जात आहे. त्या दृष्टीने एसआयटी आणि सीआयडीचा तपास महत्त्वाचा मानला जात आहे. बीड पोलीस ठाण्यात आणलेले ते पलंग कुठे? शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी बुधवारी रात्री ट्विट करत बीड शहर पोलीस ठाण्यात अचानक पाच पलंग आणण्यात आल्याचे ट्विट केले आहे. यावरून नव्या वादाला तोंड फुटले आहे. वाल्मिक कराड याच ठिकाणी असल्याने अनेक प्रश्न उपस्थित झाले होते. बीड शहर पोलीस स्टेशनमध्ये वाल्मिक कराड यांना ठेवण्यात आले आहे. या ठिकाणी अर्थात बंदोबस्त सुद्धा वाढवलेला आहे. काल बंदोबस्तावर असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यासाठी पाच पलंग आणि बेड आणण्यात आले होते. मात्र यावर रोहित पवार यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित करून आताच बेड कसे मागवले गेले असा प्रश्न उपस्थित केला होता. यासोबतच रोहित पवार यांनी या पोलीस स्टेशनमध्ये आता एसी सुद्धा बसवून घ्या असा खोचक टोला लगावला होता. दरम्यान वाल्मिक कराड यांची प्रकृती बुधवारी रात्री पुन्हा एकदा बिघडली. त्यामुळे त्यांना ऑक्सिजन मास्क लावावा लागला.